नमस्कार. आता बातमी समोर येते सांगोला तालुक्यातून. गेल्या चार दिवसापासून सुरू असलेल्या पावसाने सांगोला तालुक्यातील पारेकरांची दानादन उडालेली माहिती समोर येत आहे. विजांच्या कडकटासह पारे परिसरातील विविध भागात मुसळधार पाऊस पडलाय. तालुक्यातील अनेक ठिकाणी ढगफुटीचं दृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. या दरम्यान गोरख भाऊसाहेब साळुंके यांचे राहते घर कोसळले असून संसार उघड्यावर आला आहे. घरात पाणी घुसल्याने मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. सांगोला तालुक्यातील पारे येथे साळुंके वस्ती येथील गोरख साळुंके यांचे घर जोरदार पडणाऱ्या पावसाच्या तडाख्याने घराच्या छताचा संपूर्ण भाग कोसळला असून त्यामध्ये घरातील सर्व भांडी, कपडे, जेवणाचे सामान व घरातील इतर साहित्य मातीच्या ढिगाऱ्याखाली चिरडून बरेच नुकसान झाले आहे. सुदैवाने सदर घटना घडली यावेळी घरामध्ये कोणीच नव्हते.
ती आता म्हणजे ही कपाट.
ते सर्वजण पाच मिनिट आधीच भर पावसात भिजत बाहेर येऊन थांबले होते. यामुळे कोणतीही धक्कादायक घटना घडली नाही. तसेच पारे गावठाणमधील संतोष ईश्वर कांबळे यांच्याही घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे लवकरात लवकर संबंधित विभागाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी समोर येत आहे.